गणपती बाप्पा हे आपलं प्रथम पूजनीय दैवत आहे मंडळी. कुठलंही काम करताना प्रथम जर आपण गणपती बाप्पाचं पूजन केलं, मनापासून प्रार्थना केली तर सगळी संकटे आपली दूर होतात मंडळी. आपली सर्व कामं पूर्णत्वास जातात. एवढंच नाही तर देवतांनी सुद्धा बघा बाप्पाचं पूजन प्रथम केलंय बघा. प्रथम पूजेचा मान कोणाला तर गणपती बाप्पाला आहे बघा. तर मंडळी बघा, देवादिदेव विष्णुदेव महादेव यांनी अनेक अवतार घेतलेल्या सृष्टीच्या कल्याणासाठी, दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि भक्तांना दिलेले वचन पाळण्यासाठी बघा गणपती बाप्पांनी सुद्धा आपले अवतार घेतलेत बघा. बाप्पाचा उत्सव आपण मोठा कधी साजरा करतो? जेव्हा भाद्रपद महिन्यामध्ये शुक्ल चतुर्थीला बाप्पाचा उत्सव आपण मोठा साजरा करतो मंडळी. 10 दिवस बाप्पाची आपण सेवा करतो आणि बाप्पाचा तसाच एक अवतार म्हणजे माघी गणेश जयंती उत्सव बघा. विनायक अवतार बाप्पाने धारण केला. विनायक अवतार बाप्पाने धारण केला कारण नरांतक असुर एवढा मातला होता, नरांतक असुर एवढा मातला होता की त्याचा संहार करण्यासाठी बाप्पाने विनायक अवतार धारण केला बघा मंडळी. ऐका, असुरानी या धरतीवरती, असुरानी या धरतीवरती हाहाकार हो केला. असुरानी या धरतीवरती हाहाकार हो केला. नरांतकाचा अंत त्या करण्या गणेश अवतरला. नरांतकाचा अंत त्या करण्यामागे गणेश अवतरला. नरांतकाचा अंत त्या करण्यामागे गणेश अवतरला. असुरानी या धरतीवरती
हाहाकार हो केला. असुरानी या धरतीवरती हाहाकार हो केला.
नरांतकाचा
अंत त्या करण्यामागे गणेश अवतरला. नरांतकाचा अंत त्या करण्यामागे गणेश अवतरला. नरांतकाचा अंत त्या करण्यामागे गणेश अवतरला.
हो नरांतक हा भयंकर, भयभीत सारे चराचर.
भयभीत झाले चराचर, भयभीत झाले चराचर.
तारवयासी भक्तगणाला विनायक अवतार झाला.
विनायक अवतार झाला, विनायक अवतार.
हो तारवयासी भक्तगणाला विनायक अवतार.
झाला विनायक अवतार, झाला विनायक अवतार.
संकट हरण्या या सृष्टीचे बाप्पा प्रकट झाला. संकट हरण्या या सृष्टीचे बाप्पा प्रकट झाला.
नरांतकाचा अंत त्या करण्यामागे गणेश अवतरला.
नरांतकाचा अंत करण्यामागे गणेश अवतरला. नरांतकाचा अंत करण्यामागे गणेश अवतरला.
कश्यप ऋषी अन माता अदिती उदरी जन्मला माघी चतुर्थी.
उदरी जन्मला माघी चतुर्थी, उदरी जन्मला माघी चतुर्थी.
सृष्टीचा तू रक्षण करता नमिती सारे तुझला.
नमिती सारे तुझला, नमिती सारे तुझला.
सृष्टीचा तू रक्षण करता नमिती सारे तुझला.
नमिती सारे तुझला, नमिती सारे तुझला.
तव नामाचा छंद लागला आळवितो मी तुझला. तव नामाचा छंद लागला आळवितो मी तुझला.
नरांतकाचा अंत करण्यामागे गणेश अवतरला. नरांतकाचा अंत करण्यामागे गणेश अवतरला. नरांतकाचा अंत करण्यामागे गणेश अवतरला.
शुभनिधी हाची उजाडला अगाध देवा तव लीला.
अगाध देवा तव लीला, अगाध देवा तव लीला.
स्मरिता आचमनी तुझला मार्ग दाविसी भक्ताला.
मार्ग दाविसी भक्ताला, मार्ग दाविसी भक्ताला.
स्मरिता आचमनी तुझला मार्ग दाविसी भक्ताला.
मार्ग दाविसी भक्ताला, मार्ग दाविसी भक्ताला.
शरण मी आलो तव चरणाला दर्शन दे तव मजला. शरण मी आलो तव चरणाला दर्शन दे तव मजला.
नरांतकाचा अंत करण्यामागे गणेश अवतरला. नरांतकाचा अंत करण्यामागे गणेश अवतरला. नरांतकाचा अंत करण्यामागे गणेश अवतरला.
असुरांनी या धरतीवरती हाहाकार हो केला.
असुरांनी या धरतीवरती हाहाकार हो केला.
नरांतकाचा अंत करण्यामागे गणेश अवतरला. नरांतकाचा अंत करण्यामागे गणेश अवतरला. नरांतकाचा अंत करण्यामागे गणेश अवतरला.